नमस्कार, मी विवेक यादव, सेवग्रेन ॲडव्हान्स सोल्युशन कडून आलेलो आहे. तर आपल्याकडे ही बॅग आहे, त्याच्यामध्ये आपण धान्य स्टोअर करू शकतो. गहू, ज्वारी, बाजरी किंवा वेगवेगळ्या डाळी असतील, मसाले असतील, ते ॲज it is राहते. याच्यामध्ये तीन चार पाच वर्षापर्यंत आपल्याला हे स्टोअर करता येते. त्याच्यात कुठलीही कीड लागत नाही किंवा केमिकल फ्री आहे हे. आणि याचे जे नॉब आहेत अशा प्रकारे पॅक करायचे आहेत आपल्याला. पन्नास किलो धान्य भरायचं, अशा प्रकारचे लॉक लावायचे. हे जशाल तसं राहते तीन चार वर्षापर्यंत. लागलेली कीड असेल पहिली, ती पण एक दहा ते बारा दिवसामध्ये वरती येऊन मरून जाते. आज आपण हे ट्रायलसाठी मुद्दाम कीड लागलेलं भरलंय, दहा बारा दिवसामध्ये वरती येऊन मरून जाते. आणि जे धान्य आहे ते आपलं सेफ राहते विदाऊट केमिकली. आज ऑफरमध्ये आहेत आपल्याकडे चारशेच्या पाच बॅग आपण देतोय. हे जे पॉलिमर आहे, इव्होच पॉलिमर पासून बनवलेलं आहे. इथिलिन विनाइल अल्कोहोल को पॉलिमर आहे. ते लॉंग ड्युरेशन पर्यंत प्रिझर्वेटिव्ह म्हणून काम करते. मतलब जे ऑक्सिडेशन जे आहे ते कमी करत जाते आणि कार्बन डायऑक्साईड वाढवते. त्याच्यामुळे कुठली कीड लागत नाही आणि लागलेली असेल ती पण मरते. नॉर्मली आपले जे सीड वगैरे आहे ते नॉर्मल बॅगमध्ये आपण ठेवू शकत नाही, पण याच्यामध्ये सीड जरी ठेवलं तर त्याचं जर्मिनेशन शंभर टक्के राहते. फक्त जे मॉइश्चर जे आहे ते आपल्याला मेंटेन ठेवायचं, मॉइश्चर कमी मॉइश्चर तर ठेवायचं याच्यामध्ये, बाकी जशाल तसं राहणार ते.
जर शेतकऱ्यांनी ही बॅग खरेदी केली तर त्याला उंदीर वगैरे काय याचा?
या बॅगला आपल्याला नॉर्मली उंदीर तर तोडत नाही, परंतु जर आपले मसाले वगैरे जर याच्यावरती वरच्या साईडला जर वास आला त्याचा तर तोडतील. नॉर्मली उंदीर पण तोडत नाही या बॅगला. हे पण पाठीमागचं म्हणलं. कीड लागत नाही याच्यामध्ये, कुठली कीड लागत नाही, केमिकल फ्री आहे पूर्ण. चार पाच वर्षापर्यंत वापरतात आपलं. आणि वॉशेबल पण आहे, आपल्याला धुता येते, पुन्हा नंतर पॅक करता येते. रियुजेबल टॅग आहे त्याचे.